आता आपण इथं बघू शकता ते नक्षत्रवन आहे. या नक्षत्रवनमध्ये विभिन्न राशीनुसार, नक्षत्रानुसार, ग्रहानुसार वनस्पतीचे एक दिशा फिक्स करून हे झाडं वगैरे लावलेले ते. हे नक्षत्रवनामध्ये जे वाढदिवस राहतो ते वाढदिवस साजरा करणं किंवा गोपूजन म्हणून ज्यावेळेस ते इथं येतात त्यावेळेस ते या आपल्या आपल्या राशीच्या वनस्पतीची झाडाची ती पूजा करतात. त्याचप्रमाणे आपण विचार पडला असेल की हे माठ कशासाठी लावलेले मग याच्यावरती, तर आपल्याला माहिती आहे की आज मधमाशी ही जवळपास कुठंतरी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये दिसतच नाही आहे. आणि मुख्य म्हणजे आज जर बघितलं तर परागीकरण जर करायचं असेल तर त्याच्यासाठी मधमाशी ही आवश्यक आहे. पण आज आपण कीटनाशकाचा एवढा प्रचंड वापर केलेला आहे शेतकऱ्यांनी की त्यांना शत्रुकीट आणि मित्र कीटक दोन्ही कळत नाही. तर ज्या कीटनाशकाच्या माध्यमातून आपण ज्यावेळेस फवारणी करतो त्यावेळेस त्यांना शत्रुकीट मित्रकीट न कळल्यामुळं काय होतं, ते दोन्ही पण मरून जातात आणि त्यामध्ये मधमाशीसुद्धा पाकोळीसुद्धा हे सगळं मरून जातात. आज जर बघितलं तर एक मधमाशी एका दिवसाला किमान सात हजार फुलावरती तिचा प्रवास नियमित एक दिवसाला करत असते ती, आणि तिथून ती आपलं मध जमा करून अशा ठिकाणी ते राहतात. आज जर तुम्ही इथं बघितलं तर याच्यात एक पोळी तशाच आहे, मध मा मासे उठून गेल्या, पण इथं आपण अनेक ठिकाणी असे माठ उलटे लावून ठेवलेले आहे की जिथं हा मधमाशीचा प्रकल्प पण आपल्याला इथं बघायला भेटन, हे शिकायला भेटन. त्याचप्रमाणे मधमाशीचं हे जर आपण जर बघितलं तर मधमाशीचा मध हा व्यवसाय पण खूप मोठा आहे. जवळपास साडेतीन ते चार हजार रुपये लिटरनी हे मध जातात, कारण हे मध जास्ती निघत नाही. याच्यामधून फक्त अडीचशे ते पाचशे एम एलपर्यंतच, मोठ्या मुश्किलमध्ये पाचशे एम एलपर्यंत याचं मध जातं, अन्यथा याच्यापेक्षा अधिक मध हे मिळत नाही. बाकीचं जे आहे ते दोन लिटर तीन लिटरमध्ये आपल्याला मध मिळेल, ते विभिन्न प्रकारचे त्या तीन प्रकारच्या मासे त्याच्यामधून. पण हे जे गावरान मध आहे याची मागणी औषधी उपयोगासाठी जादा आहे. जे तुम्ही आयुर्वेदमध्ये प्रत्येक चिकित्सक सांगतो की हे औषध घ्या आणि त्याच्यावरती तुम्ही मध टाकून हा थोडं थोडं चाटा, तर त्या चाटण्यासाठी जे मध लागतं तर ते हे सगळ्यात जास्ती फायदा करतं. त्याच्यामुळं असं परागीकरण आणि आपली मधमाशी वाचली पाहिजे, आपलं शेतीचं उत्पादन वाढलं पाहिजे, त्याकरता आपण माशी ही वाचवली पाहिजे. तर मधमाशी वाचवण्याकरता असे प्रकल्प आपण आपल्या शेतामध्ये करावा, त्याला जाळायचं नाही किंवा त्याला कुठलाही धक्का बसणार नाही याचं आपण करू. आता चला पुढे जाऊ आपण. आपण आता हे जर बघितलं तर इथं कीट नियंत्रक आपण तयार करतो, विभिन्न प्रकारचे कीट नियंत्रक. तर ते कीट नियंत्रकमध्ये आपण हे आज राज राजनी हे माठ जो आहे, जुने माठ आपण त्याचा वापर करतो आणि त्याच्यामध्ये आपण कीट नियंत्रक गोमूत्र कीट नियंत्रक तयार केले. हे गोमूत्रापासून शुद्ध म्हणजे आपण ज्या वेळेस इथं प्रयोग म्हणतोय आपण गोआधारित कृषी करायची, तर त्याच्यामध्ये गावरान गायचं शेण, गावरान गाईचं गोमूत्र, गावरान गाईचं ताक, गावरान गाईचं दही, गावरान गाईचं तूप, सगळा उल्लेख हा गावरान गाईशी संबंधित आहे. त्याच्यामुळं आपण जर्सी किंवा इतर ज्या पंचगव्याकडे जावंच नाही, तर हे गोमूत्र कीट नियंत्रक आपण विभिन्न प्रकारचे तयार करतो. तर अनेक प्रकारचे कीट नियंत्रक जे तयार होतात तिथं, त्याच्यामध्ये आपण फक्त गोमूत्राचा वापर आणि विभिन्न प्रकारचे काही वनस्पती जसं लिंब असेल, लिंबाचा पाला असेल, अशा प्रकारचे इथं आपण वापर करतो. तसंच आपण बघू की कश कशा प्रकारे आपण इथं प्रक्रिया वगैरे करतो आणि हे प्रशिक्षण वर्ग जे चालतात इथं, त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून प्रात्यक्षिक हे शेतकऱ्यांना बघायला आणि करायला भेटतात. त्यामध्ये या प्रकारचं आपण जर बघितलं तिथं दस पर्णी आरके म्हणजे दहा पानापासून ते बनवले जातात. आता हे रामबाण आहे, तर रामबाण काय आहे तर हे आज तेल्यापासून तर सगळेच त्रस्त आहे. आज जो डाळिंबावरती तेल्या रोग येतो त्यांनी जर तीन ते चार प्रकारचे जर कीट नियंत्रक जर वापरले तर त्यापासून तेल्या रोगसुद्धा येणार नाही, प किंवा थ्रिप्स असेल, माइट्स असेल, तर अशा प्रकारचे बुरशी जन्य म्हणजे हे फक्त कीट नियंत्रक नाही तर हे अन्नद्रव्य रसायन म्हणून टॉनिक म्हणून पण काम करतं, कारण हे जैविक आहे. तर जैविक आहे तर जैविक फक्त कीट नियंत्रक म्हणून नाही वापरलं जाणार, तर हे टॉनिक म्हणून पण ते वनस्पतीसाठी त्या पिकासाठी काम करतं. तर कुठल्याही याच्यासाठी एक पाच प्रकारचे कीट नियंत्रक आपण शेतकऱ्यांनी शेतकरी मित्रांनी शिकून घेतले पाहिजे की जेणेकरून याच्यापासून तुम्ही प्रचंड प्रमाणाचा पैसा पण कमवू शकतात. कारण आज एका तालुक्याचं टर्नओव्हर रासायनिकमध्ये शंभर ते सव्वाशे कोटीचं आहे आणि त्याचमध्ये जैविकचं जर आपलं जर वर्चस्व वाढलं तर जैविक घटक हे सगळे आपल्या शेतामध्ये आपल्या बांधावरती उपलब्ध आहे. तर या जैविक घटकापासून आपण केलेले विभिन्न प्रकारचे कीट नियंत्रक आणि खत जर वाप प्रयोग प्रयोगात्मक जर सुरू केले तर शंभर टक्के हे शंभर सव्वाशे कोटी आज जे रासायनिकमध्ये जात आहेत त्यातले किमान वीस पंचवीस ते पन्नास कोटी रुपये तुमचे आज शेतकऱ्यांचे वाचणार आहे. त्याच्यामुळं अशा प्रकारचे ज्या कीट नियंत्रक आहे किंवा खत आहे हे शिकण्यासाठी आपण इथं या प्रशिक्षण केंद्रावरती येऊन हे प्रशिक्षण घेतलं पाहिजे. पण यामध्ये गाईचा गोठा जो आहे की गाईचा गोठ्याची स्वच्छता तसंच गोसंवर्धन या विषयावरती आपण थोडे ग गोठ्याची रचना ही बघून घेऊ शकतो की जवळपास आपल्याकडे जादा दूध देणाऱ्या गायी आहे, त्यामध्ये सैवाल असेल, गीर असेल, थारपार असेल, हरियाणवीमधल्या ज्या कांकरेज आहे, या अशा विभिन्न प्रकारच्या ज्या ज्या अधिक दूध देणाऱ्या ज्या गायी आहे, सहा लिटरपेक्षा अधिक एका टायमाला दहा लिटरपेक्षा अधिक देणाऱ्या गायी आहे, यांचं वजन जास्त असतं. त्यामुळं काय होतं की आपण जो खालचा स्लोप बनवलेला राहतो गोठ्यातला तर तो त्याच्यावर पाय सटकायला नको, एखाद्या गाईंना धक्का दिला की ते पडण्याचे चान्सेस आणि त्यांच्या पायामध्ये याच्यामध्ये मोडण्याचे चान्सेस जास्ती राहतात. त्याच्यामुळं आपण काय केलेलं आहे, या खाली जे तुम्ही बघताय हे ब्रिक्स टाईप, तर हे अशा प्रकारची निर्मिती आपण सरळ याच्यामध्ये केलेली, याच्यात काही जास्ती अवघडमध्ये जायची गरज नाही. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर याचा चुना लावलेला आहे, तर चुना काय आहे तर चुनामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण अधिक आहे, जवळपास त्रेचाळीस टक्केपेक्षा अधिक ऑक्सिजन कच्च्या चुन्यामध्ये आहे. तर आपण हे कच्चा चुना वापरलेला आहे, बाजारामध्ये कुठं पण उपलब्ध होईल. तर हे कच्च्या चुन्याच्या माध्यमातून काय होतं तर कीटक जे आहे ते थांबत नाही, स्वच्छ राहते, स्वच्छ राहते त्याचे. आणि ह्याच प्रकारे हे जे सुका चारा आहे, आता आपले लाल गोवंशी इथं आपण ठेवलेली आहे. तर लाल लाल कांदर जी आहे तिचं आपण संवर्धन आणि संगोपन करतो, तर आपल्याला बघायला भेटेल ते आल्यानंतर. तसंच हे पाण्याचं जे नियोजन आहे, या पाण्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर तिथं पण आपण चुना लावलेला आहे. चुना का, तर चुन्यामध्ये कॅल्शियम पण आहे, आयर्न पण आहे आणि ऑक्सिजन पण आहे. तर त्यामधून काय होतं की याला शेवळ वगैरे येणं, याच्यामध्ये कीटक वगैरे तयार होणं, निर्माण होणं, जंतू तयार होणं, हे असं प्रकार याच्यामध्ये घडत नाही. तर त्याच्याकरता आपण चुनाचा वापर केलेला आहे. जिथं तिथं चुन्याचा वापर आधी केलेला आहे. जर आपण बघितलं तर खालीसुद्धा पांढरं दिसेल. तर ज्यावेळेस आपण हप्त्यातून एकदा याची सफाई करतो त्यावेळेस आपण काय करतो, त्याच्यावरती चुना मारतो. म्हणजे त्याच्यावरती काय आहे की तिथं तिथंसुद्धा ते निर्जंतुकीकरणचंच काम करणार आहे. तर विभिन्न प्रकारचे जे कीटक डेव्हलप होतात त्याच्यापासून मस्टरची मस्टरायसिसची याची समस्या जी होते किंवा त्यांच्या त्वचा विकाराला त्वचा विकाराचं प्रमाण काही वेळेस वाढतं, घास घासल्यामुळं ते त्वचा खराब होते. तर अशा प्रकारचे अनेक प्रकारचे जे त्यांना रोग होतात त्या रोगापासून वाचवण्याचं काम ह्या चुन्याच्या माध्यमातून होतं. म्हणून आपण जर बघितलं त्याच्या दावण जे असेल खायची तिला चुना आहे, पाण्याचं जे स्टोरेज आहे त्याला चुना आहे. त्याचप्रमाणे इथं सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आपण काय करतो, गोमूत्र पकडतो. गोमूत्र का पकडतो, का आपल्याला माहिती आहे की आपल्याला कीट नियंत्रक तयार करायचे, खतं तयार करायचे विभिन्न प्रकारचे. तर त्याच्यासाठी आपण काय करतोय, तर इथं गोमूत्रसुद्धा त्या स्टोअर क करण्यासाठी आपण इथं स्टोअर केलेलं गोमूत्र जवळपास हे गोमूत्र इथून वीस रुपये लिटरने आपल्याकडून विकत घेऊन जातात शेतकरी. आज आपण बघितलं ती शेतीची अवस्था खूप बिकट झालेली, उत्पादन कमी घटलेलं आहे. तर त्याच्यासाठी आपण आपल्याकडून जे टमाटर टमाटर टमाटे शेती करणारे शेतकरी किंवा कापूस का पिकवणारे शेतकरी किंवा अद्रक पिकवणारे शेतकरी, हे सगळे शेतकरी आज आमच्याकडून वीस रुपये लिटरनी इथून गोमूत्र घेऊन जातात. म्हणून शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आपल्याकडे एक जरी गाय असली तर आपण काय करायचं, तर या गाईचं गोमूत्र बार बार मिळणार नाही आहे. या गाईचं गोमूत्र आपण स्टोअर करून ठेवा, गोमूत्र खराब होत नाही. तुम्हाला जर कीट नियंत्रकसाठी आणि शेतीच्या उपयोगीसाठी जर गोमूत्र लागणार आहे तर आजपासूनच आपण गोमूत्र स्टोअर करून ठेवा. एकाच टायमाला आपली खरेदी करून घेऊन जाताल. तसंच त्याचप्रमाणे जसं गौरीचं सांगितलं, याचं शेण जे आहे या शेणामध्ये जवळपास त्रेचाळीस टक्के तेवीस टक्के ऑक्सिजनचं प्रमाण आहे. तसंच जर ती शेण जर आपण त्याची गौरी तयार केली तर त्या गौरीच्या एका गौरीमध्ये जवळपास सत्तावीस टक्के ऑक्सिजन मिळालं. जे शेणामध्ये तेवीस टक्के तेच याच्यामध्ये सत्तावीस टक्के आहे. तसंच त्या गौरीच्या कोळशामध्ये जवळपास त्रेचाळीस टक्के ऑक्सिजनचं प्रमाण आहे. त्या राखीमध्ये जर ती गौरी जर झाली, को कोळसा कोळशाची राख जर तयार झाली तर त्या राखीमध्ये जवळपास बावन्न टक्के ऑक्सिजनचं प्रमाण आहे. आणि त्याच ब राखीच्या भस्म जर तयार केला तर त्या भस्मामध्ये जवळपास आपले त्रेसष्ट टक्क्यापेक्षा अधिक ऑक्सिजनचं प्रमाण आहे, विभिन्न प्रकारचे न्यूट्रिएंट्स आहे. म्हणून एवढं गाईच्या शेणाचं महत्त्व आहे. आपण जर बघितलं तर ह्या पाटी लावलेली आपण का, तर आपण याचं वजन मोजतो. तो वजन मोजण्याची सुद्धा आपण इथून ट्रेनिंग प्रशिक्षण वगैरे देतो. अनेक शेतकरी इथं येतात, गाईचं वजन किती बसलं पाहिजे, ज्यावेळेस आपली गाय जनाला येते तर त्यावेळेस आपण वजन किती बसलं पाहिजे, तर ते वजन आपण बघितलं असं याच्यावर लाल कंधारी गाय एकशे अठ्ठावीस नंबर आहे त्याचा, ते त्या- त्याच्यावरती आपण बघितलं की तिथं खाली दिलेलं आहे की तिथं कोणत्या तारखेला तिला माजोर आलेली आहे, तिचं वजन किती भरलं, कोणत्या महिन्यात किती भरलं, तर हे वजन वगैरे आपण करतो. कारण तिचं वजन जर चांगलं असेल तर ती पोषक आणि चांगलं असं बछडी किंवा बछडा हे जन्माला देतं. त्याच्यामुळं आपलं त्याचं न्यूट्रिशन कसं असावं, त्याला दूधवाढीसाठी काय करता येईल, नसल सुधारसाठी काय करता येईल, चांगले नंदी कसे तयार करता येईल, चांगले बैल कसे तयार करता येईल, याच्यावरती अनेक प्रकारचे प्रयोग करण्याचे, अनेक प्रकारचं काम करण्याची आज शेतकऱ्यांना आवश्यक आहे. जो पशुधन आहे, पशुधन जो आपल्या शेतकऱ्यापासून दुरावलेला आहे, कारण पशुधनापासूनच आपली शेती सुपीक होते. अनेक प्रकारचे जीवाणू डेव्हलप करण्याची, मातीचं पोषक करण्याची ताकद त्या गोमूत्रामध्ये आणि शेणामध्ये होते गावरान गाईच्या. आज ते कुठंतरी संपलेलं आहे, तर त्याला पुनर्जीवित करण्यासाठी असे प्रकल्प अनेक तालुक्यामध्ये, अनेक जिल्ह्यामध्ये उभा करण्याची आज गरज आहे. आणि आपल्याला या संबंधित अधिक सखोल माहिती जर लागत असेल तर आपण ह्या प्रशिक्षण केंद्रावरती येऊन प्रशिक्षण घेऊन आपण इथं पण तीन दिवसाचं प्रशिक्षण केंद्र तर चालतंच, पण त्यासोबत आपण पंधरा दिवस एक महिना राहून इथं या अभ्यास करून जाऊ शकतो. त्याचं निशुल्क शुल्क काही जादा नाही, तीन दिवसाचं शुल्क दोन हजार रुपये आम्ही घेतो, पण राहण्याची, निवासची वगैरे सगळी व्यवस्था आहे. आणि प्रशिक्षण सकाळी साडेपाच वाजेपासून ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत नि-, निरंतर प्रशिक्षण चालतं. तर आपण ह्या प्रशिक्षणामध्ये सहभागी होऊन विभिन्न प्रकारचे कीट नियंत्रक आसन, गो संवर्धन आसन, नंदी संवर्धन आसन, बैल, अ, संवर्धन आसन किंवा जतन असेल, नसल सुधार असेल, तर आपण ह्या असे विभिन्न प्रकारचे विषय जो आहे गो आधारित कृषीला पूरक आहे, प्रकृतीला पूरक आहे, असे विभिन्न प्रकारचे प्रकल्प ह्या, अ, ग-, श्याम गो विज्ञान केंद्रामधून चालतात. अनेक आता याचे दहा वर्ष पूर्ण झाले. सुधीरजी विद्वंस यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक वर्षापासून हा प्रकल्प चालतोय. इथं मागील पाच वर्षापासून, तीन वर्षापासून मी याच्या, अ, निरंतर, अ, अभ्यास, अभ्यास करून आम्ही याच्यात रिसर्च बेसवरती काम करतोय. अनेक प्रकारचे इथं बहुआयामी उत्पादन आगे, अ, स्वदेशी उत्पादन जे आहे, गोमय मंजनासन, तुमचं, अ, न-, आर्क असतील, विभिन्न प्रकारचे आर्क असतील, हे सगळं इथं निर्माण करण्याचं प्रशिक्षण देण्याचं कार्य या गोशाळेच्या माध्यमातून चालतात. आता थोड्या वेळाने आपल्याकडे लाल कंधार येईल, त्यावेळेस आपण पुन्हा त्या लाल कंधार गाई पण आपण बघू शकतात.